नमस्कार, मी पोलीस निरीक्षक रवींद्रनाथ भंडारे. आज अ, एक जानेवारी ते एकतीस जानेवारीपर्यंत अ, रक्षा सुरक्षा अभियानाअंतर्गत आज रोजी डफरीन चौक या ठिकाणी लोकांचे जे काय अ, सिग्नलवर बऱ्याच ठिकाणी वाहना वाहतुकीमुळं अपघात होतात आणि त्या वाह अपघातामुळं काही एखाद्याची जान अ, जीव गेलेला आहे आणि तो जीव जातो ते फक्त वाहतुकीचे नियम न पाळल्यामुळं. आणि याची जनजागृती करण्यासाठी आणि असे वेगवेगळे बोर्ड बनवलेले आहेत आणि त्या बोर्ड जे नागरिक आहेत, जे वाहन चालवक चालक आहेत, त्यांना दाखवून आम्ही जनजागृती करायचा प्रयत्न केलेला आहे. हे शहर वाहतूक शाखा सोलापूर यांच्या अ, विद्यमाने आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्वांना, सोलापूरकरांना विनंती आहे आणि जाहीर आव्हान आहे की मोटरसायकल चालवताना आपण हेल्मेट वापरावं, त्याचबरोबर फोर व्हीलर चालवताना आपण सीटबेल्ट वापर वा- वा- घालावा आणि वाहतुकीचे नियम पाळावे आणि आपल्या जीवाची सुरक्षा करावी.